घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
तर आपल्या माध्यमातूनच हे कळतंय की सुधारित मान्यता मिळाली. तर जर सुधारित मान्यता मिळाली असेल तर त्यासाठी खरं तर सरकारला शुभेच्छा देतो की उशिरा का होईना त्या ठिकाणी सरकारला थोडीफार तरी जाग आली. कारण या चोवीस गावातील लोक आज कर्नाटकला जाऊन त्या ठिकाणी तिथल्या मुख्यमंत्र्याची वेळ घेऊन आज त्या ठिकाणी मतदानावरती बहिष्कार टाकणं आणि अशा तीव्र स्वरूपाची पावलं उचलली जाणार होती आणि मग त्यावरती विविध बैठका विविध प्रकारे त्या ठिकाणी रणनीती आखली जात असताना हा दिलाशाचं या ठिकाणी चित्र दिसतंय. परंतु ह्या दिलाशामधून ह्या निवडणुकीच्या दोन चार दिवस आचारसंहिता लागत असताना त्याच्यातून खऱ्या अर्थानं या गेले तीस चाळीस वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. दोन हजार चौदा मध्ये देखील राज्यपालांच्या सहीनं त्या काळात अध्यादेश निघाला होता, आता देखील अध्यादेश निघेल, त्यात नवीन काही वाटत नाही. परंतु प्रत्यक्षात काम सुरू होऊन ज्यावेळेस माझ्या शेतकऱ्याच्या घशाला पडलेली कोरड, त्या भागातल्या पिणाऱ्या पाण्याची असणारी कोरड आणि त्या शेतीची असलेली भूक भागवण्याचं काम ज्या दिवशी प्रत्यक्षात होईल त्या दिवशी मात्र नक्की त्या कामाचं समाधान व्यक्त होईल. परंतु आज आपल्याला अध्यादेश हा पूर्वीच होता आणि त्याला सुधारित अध्यादेश झालाय, तर खऱ्या अर्थानं त्याला मान्यता मिळाली तर त्याचं अभिनंदन. परंतु उर्वरित काम हे पाच सात महिन्यानंतर त्या निवडणुका होतील, त्यानंतर पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी त्या भागातील लोक ज्याच्यावर देतील ते पूर्णत्वाला नेतील.
आबा, स्वर्गीय भारत नाना भालकेंच्या विचाराचा वारसदार तुम्ही आहात असं देखील बोललं जात आहे आणि कालच भाल भारत भालकेंनी गंडवागंडवी केली चोवीस गावाच्या पाणी प्रश्नाविषयी असं अवताडे समर्थकांकडून बोललं जातं.
नाही, ह्या महाराष्ट्राची परंपरा आहे की या महाराष्ट्रामध्ये जे माणसं हयात नाहीत त्यांच्यावरती कधीही बोलू नये, परंतु काही सुसंस्कृतपणा आता का ठेवणं अपेक्षित आहे. आणि नानांनी खऱ्या अर्थाने दोन हजार नऊ पासून चौदा पर्यंत त्या पाणी प्रश्नासाठी लढा दिला. त्या लढ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी राज्यपालाचा आदेश देखील निघाला आणि त्यानंतर चौदा ते एकोणीस हे सरकार कोणत्या पक्षाचं होतं आणि चौदा ते एकोणीस मध्ये का काम झालं नाही याचं देखील उत्तर त्याच कार्यकर्त्यांनी देणं अपेक्षित आहे. आणि मग ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेस एकोणीस ते बावीस मध्ये त्यावेळेस त्या पस्तीस गावाचा हा मूळ प्रश्न होता, त्यात आज चोवीस गावावरती आला. त्या अकरा गावाचा प्रश्न या राज्याचे त्या काळचे तत्कालीन जलसंधारण मंत्री जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून अकरा गावाला कमी प्रमाणात का असेना पण पाण्याची सुरुवात झाली. हे महाविकास आघाडीच्या काळात हे काम झालं. आणि आता हे सरकार आता मावळत असताना हा आदेश अध्यादेश काढून जर या कामासाठी ज्यांनी ह्या कष्टावर उप घेतल्यात त्यांच्याबद्दल बोलत असतील तर ते काय निषेधार्ह आहे. असं कुणीही कुणाबद्दल बोलू नये. आणि या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी ज्या ज्या लोकप्रतिनिधी आजपर्यंत काम केलं त्या प्रत्येकाने केलेलं कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन हे जनता करत असते. आपण जसं म्हणताय तसं आपल्याला सर्वांनाच इतिहास माहिती आहे, परंतु यातून आपण आता सकारात्मक विचार करून आम्ही अपेक्षा करतोय की गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच पक्षाचं सरकार असल्यामुळं आणि एक हाती कारभार असल्यामुळं तरी देखील हा देण्यासाठी एवढा विलंब झालाय हे खऱ्या अर्थानं आपल्याला देखील त्या ठिकाणी वेगळं काही सांगायची गरज नाही. परंतु त्या ठिकाणी काम होणं हे त्या चोवीस गावाच्या लोकांना त्या ठिकाणी मिळालेल्या आनंदावरती त्या ठिकाणी आम्ही देखील त्या ठिकाणी आनंदी आहोत. परंतु हे काम ज्यावेळेस प्रत्यक्षात येईल आणि माझ्या शेतीला या शेतकऱ्याला जेव्हा पाणी मिळेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आनंदोत्सव साजरा करता येईल. आज हा आपल्याला कागदोपत्री आनंदोत्सव आहे, हा भविष्यात कितपत टिकल हे उद्याच्या काळात आपल्याला दिसून येईल. मला या निमित्तानं सरकारला देखील आपल्या माध्यमातून आव्हान करायचं आहे की सरकारने गेली चाळीस वर्ष त्या आमच्या भागातल्या शेतकऱ्याची थट्टा लावली आहे, ते आता थट्टा थांबवून प्रत्यक्षात कामाला सुरुवात व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.